आवाज विवेकाचा या यूट्यूब चॅनलमध्ये अहमदपूरचा वैभव डॉक्टर प्रणव आशाताई रामलिंग तत्तापुरे हा नुकताच एम्स भोपाळमधून प्रथम डिग्री घेऊन विद्यापीठामध्ये प्रथम क्षेत्रामध्ये पास होऊन अहमदपूरमध्ये आल्याबद्दल आवाज विवेकाचा या स्टुडिओमध्ये त्यांची खास मुलाखत या ठिकाणी घेत आहोत. सर, आपलं या ठिकाणी या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद सर तुमचे. मला आवाज विवेकाच्या यूट्यूब चॅनलवर बोलवलात त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे.
या ठिकाणी सांगायला असा अभिमान वाटेल की अहमदपूर क्षेत्र जे आहे शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखलं जातं. याच शिक्षण पंढरीमध्ये यशवंतच्या माध्यमातून, महात्मा गांधीच्या माध्यमातून विमलाबाई शाळा असेल, महात्मा फुले शाळा असेल, लाखो नाही तर करोडो विद्यार्थी या ठिकाणी डॉक्टर झालेले आहेत. त्यामध्ये फक्त असे काही विद्यार्थी जे घडलेले आहेत की अहमदपूरमध्ये हा प्रथमच प्रणव जे आहे त्या एम्स हॉस्पिटलमध्ये लागला आणि यशस्वीरित्या तो पास होऊन आज PGची तयारी करतोय. त्या मी निमित्तानं प्रणव, मी तुला या ठिकाणी असं विचारतोय की बाबा तुझं लहानपण जी होतं, जी जडणघडण होती ती कुण्या पद्धतीची, सामान्य मुलं असतात त्याच्यासारखं झाले का तुमची काही वेगळी झालेली आहे?
नाही, सर्वसामान्य मुलासारखीच जडणघडण झाली माझी. माझं लहानपणीचं शिक्षण पहिली ते सातवीपर्यंत संत ज्ञानेश्वर प्राथमिक विद्यालय अहमदपूर येथे झाले. त्यानंतर आठवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण यशवंत विद्यालय अहमदपूर येथे झाले व नंतर 11वी 12वीचं शिक्षण राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर येथे झाले व त्यानंतर नीट 2020 थ्रू माझं ॲडमिशन एम्स भोपाळ येथे झाले व त्यानंतर मी आता MBBSची डिग्री कंप्लीट केली आहे.
आता तुम्ही जे शिक्षण घेतला 10वी 12वी जी करतात आणि जे विद्यार्थी आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जातात, मग तुम्हाला असं का वाटलं की आपण डॉक्टर व्हावं?
डॉक्टरांना जो समाजात मिळणारा मान आहे, सन्मान आहे, ज्या सर्व गोष्टी आहेत त्याकडे पाहून एक वेगळेच आकर्षण होते या क्षेत्राबद्दल व तसेच समाजाची सेवा करावी असे काहीतरी जे परिवाराकडून सर्व शिकवण मिळाली होती त्यातून थोडीफार प्रेरणा भेटली की आपण डॉक्टर बनलं पाहिजे. व तसे माझी मोठी बहीण ती पण एक डॉक्टर बनत होती, त्यामुळे मला आणखीनच जास्त इच्छा झाली की आपण पण एक डॉक्टर बनलं पाहिजे.
अच्छा, हे लातूरमध्ये आणि अहमदपूरमध्ये जो प्रथम तुझं नाव येते की बाबा एम्समध्ये हा पहिला विद्यार्थी आहे, आजपर्यंत कुठला विद्यार्थी त्या ठिकाणी गेला नाही आणि आपल्या इकडच्या शिक्षण पद्धती आणि तिकडच्या शिक्षण पद्धतीमध्ये काय फरक आहे?
जे आपल्या इकडं जे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये ते स्टेट गव्हर्नमेंटद्वारे चालवले जातात, तर एम्स हे एक सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारे चालवले जाणारे एक कॉलेज आहे. हे एकदम बेसिक डिफरन्स आहे. तसेच अन्य फरक असे आहेत की एम्समध्ये सीट्स वगैरे कमी आहेत आणि फंडिंग वगैरे खूप जास्त आहे, रिसर्चसाठी वगैरे खूप स्कोप आहे.
असे भरपूर सारे चांगले फायदे आहेत.
अच्छा, तुमचं MBBS आता कंप्लीट झालेलं आहे आणि जे नवीन विद्यार्थी जे आहेत, नेट परीक्षा होतात, अनेक नापास होतात आणि काही निराश विद्यार्थी होतात, मग याच्यासाठी आपली काय टिप्स राहणार आहे की बाबा आपण त्या अभ्यासासाठी मेडिकलसाठी सिलेक्ट होण्यासाठी त्यांचं काय नियोजन असायला पाहिजे?
हां. सर्वात प्रथम तर हे आहे की तुम्ही न थकता म्हणजे आपले प्रयत्न चालू ठेवले पाहिजेत. यश अपयश येत असते, तुम्ही आपले प्रयत्न सुरू ठेवले पाहिजेत. आणि जे शिक्षक वगैरे सांगतात तुमचे सर्व काही त्यांना फॉलो केलं पाहिजे. सराव परीक्षा खूप जास्त दिल्या पाहिजे, जेणेकरून की आपला चांगला सराव होईल आणि तीच तीच गोष्ट जास्त वेळा वाचली पाहिजे, जेणेकरून की रिव्हिजन चांगलं होईल आणि आपण इफेक्टिव्हली नंतर एक्झाममध्ये रिकॉल करू शकू, ज्याच्यामुळे की रिझल्ट चांगला येईल आपला.
आता हे जे MBBS झाल्यानंतर तुम्ही PG करणार आहेत, त्यानंतर तुमचं काय प्लॅन राहणार आहे की आपण इथं समाजासाठी सेवा करता? आपण सांगितलं की आपल्याला आशाताईच्या माध्यमातून, रामभाऊच्या माध्यमातून खूप मोठा वारसा आहे तुम्हाला समाजसेवेचा. शिक्षण क्षेत्रामध्ये ते असताना देखील अनेक सामाजिक अहमदपूर शहरामध्ये जी जी काही चांगलं आहे त्या ठिकाणी रामभाऊचं नाव येतं, आशाताईचं नाव येतं. हा एवढा मोठा वारसा आहे. आज आपण तुम्ही MBBS नंतर PG करणार आहे, PG नंतर तुम्ही या अहमदपूर तालुक्यासाठी, लातूर जिल्ह्यासाठी असं काही वेगळं काही करणार आहेत का या ठिकाणी?
आणखीन तसा काही विचार नाही केला, पण माझ्या परीनं जेवढं करता येईल तेवढं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन, एवढं मी सांगू शकतो तुम्हाला.
अच्छा, आता पुढं आपण सरकारी नोकरी करणार आहेत का प्रायव्हेटमध्ये जाणार आहेत आणि म्हणजे समाजसेवा करायची म्हणजे नेमकं आपल्याला काय करावं लागतं त्या ठिकाणी?
म्हणजे सुरुवातीचा काही काळ सरकारी नोकरी करून जेव्हा एक कॉन्फिडन्स येईल की आपण आपलं एक स्वतःचं हॉस्पिटल आता चालवू शकतो, म्हणजे की ज्यातून आपण लोकांची सेवा करू शकेल आपल्या इकडच्या भागातल्या लातूर जिल्ह्यातील, मग त्यावेळी आपण आपलं एक स्वतंत्र हॉस्पिटल वगैरे सुरू करण्याचा विचार करू शकतो.
अच्छा, मेडिकल झाल्यानंतर आपल्याला काही बंधन आहेत का बुवा आपण ते गव्हर्नमेंटला केलं पाहिजे असं काही आहे?
नाही नाही, तसं काही नाही.
नाही, मध्यंतरी एक दोन वर्ष काही तर करावं लागतं असं काही आहे वाटतं, बॉन्ड वगैरे घेतात.
हां, तो एक वर्ष बॉन्ड करावा लागतो, तो सगळ्यांनाच करावा लागतो.
मग या पूर्ण तुमच्या प्रक्रियेमध्ये जे लहानपणापासून आहे, ते शिक्षण क्षेत्र आहे, मेडिकल क्षेत्र आहे, याच्यामध्ये कुणाकुणाचं मार्गदर्शन तुम्हाला लाभलेलं आहे?
यामध्ये प्रामुख्याने माझे सगळे लहानपणापासून आत्तापर्यंत सर्व शिक्षक, आई वडील व तसेच सर्व कुटुंबीय व माझी स्पेशली माझी मोठी बहीण, जिने की मला प्रत्येक स्टेपवरती योग्य असं मार्गदर्शन केलं व तसेच सर्व मित्रपरिवार यांचे पण खूप महत्त्वाचे मार्गदर्शन वेळोवेळी भेटत राहिले. त्यामुळे एक असं काहीतरी करून दाखवावं अशी मनातून इच्छा होती, त्यातून हे सर्व घडत गेलं.
मनातून इच्छा होती.
अच्छा, जे तरुण काही पोरं आहेत आपल्याला की जाणारी इच्छा आहे त्याची की आपण आणि आपण तो लातूर जिल्ह्यामध्ये आणि अहमदपूरमध्ये पहिले विद्यार्थी त्या ठिकाणी, मग तुम्हाला असं कधी काय तिथं कुचंबना झाल्यासारखं वाटतंय की आपण बाबा मी इथं एवढा दूर आहे, सुरुवातीला विद्यार्थी काही खचतात, माघारी येतात, असं काही सुरुवातीला आपल्याला झालेलं आहे त्या ठिकाणी?
नाही नाही, भरपूर असे जुने काही ओळखीचे होते तिथं, त्यामुळे काही अशी अडचण आली नाही.
अच्छा,
आणि खूप फ्रेंडली आहेत सगळेजण तिथं पण, इकडं पण.
म्हणजे आपल्या इकडच्या शिक्षणात तिकडच्या शिक्षणामध्ये काही फरक नाही आणि तिथपर पोहोचायसाठी फक्त आपल्या बुद्धिमत्ताचं कौशल्य लागतं.
काही जास्त फरक नाही.
त्या ठिकाणी पैसा वगैरे देऊन आपण जे आता डोनेशन लोक भरतात आणि मुलं लावतात.
नाही.
आता तर असं फॅक्ट झालंय की अनेक पोरं बाहेर देशाला पाठवतात सर, पण खरं तर तुमची बुद्धिमत्ता जर असेल तर तुम्ही तुमच्या बुद्धीच्या जोरावर तुम्ही कुठल्याही मेडिकल कॉलेजला टॉप जर असाल तर लागू शकतात. मग ही नवीन असं बाहेर देशामध्ये काही लोक जातात, मुलं जातात, मग ती इकडची परीक्षा पास होतात का?
आता त्यासाठी पण त्यांना इकडे येऊन परत सेपरेट तयारी करावी लागते त्या परीक्षेसाठी. FMGE म्हणून परीक्षा असते, त्याच्यासाठी ते तयारी करतात आणि मग त्याच्या थ्रू पास होऊन मग त्यांना इकडं प्रॅक्टिस करण्याचं लायसन्स वगैरे भेटतं.
मग त्याच्याशिवाय प्रॅक्टिस आपण करू शकत नाही,
नाही, सरकारी नियमानुसार तर करू नाही शकत आपण.
ती परीक्षा दिलीच पाहिजे आणि त्याच्यामध्ये पास झालं पाहिजे, त्याच्यानंतर आपण प्रॅक्टिस करू शकतो.
दिलेच पाहिजे, पास झालं पाहिजे, प्रॅक्टिस करू शकतो.
अच्छा, आणि एम्स म्हणजे काय नेमकं, त्याचं लॉंग फॉर्म काय आपल्या भोपाळला जे आहे त्याचं थोडं माहिती सांगा. म्हणजे अनेक लोकांना, इकडच्या विद्यार्थ्याला किंवा पालकाला याचं काहीच माहीत नाही, तर त्याच्यासाठी प्रक्रिया आणि त्याचं काय लॉंग फॉर्म आहे, त्या कॉलेजचं काय नाव आहे, हे थोडंसं आपण सांगा जोरात.
एम्स म्हणजे All India Institute of Medical Sciences आणि त्याचं हिंदीत असं म्हणता येईल की अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान भोपाल. हे एक सेंट्रल गव्हर्नमेंटचं इन्स्टिट्यूट आहे, मिनिस्ट्री ऑफ हेल्थ अँड वेलफेअरच्या अंडर. तर अगोदर एम्सच्या ॲडमिशनसाठी 2020च्या अगोदरपर्यंत असं व्हायचं की एम्ससाठी एक सेपरेट एक्झाम व्हायची आणि नीट UG म्हणून एक एक्झाम व्हायची. पण 2020पासनं त्यांनी नीट UG थ्रूच एम्स कॉलेजेसचे पण ॲडमिशन सुरू केले. मग तेव्हापासून आता तुमचा नीट UGमध्ये जर रँक चांगला असेल तर तुम्ही एम्स कॉलेजेसला तुम्हाला ॲडमिशन नक्कीच भेटून जाईल.
तुमची डिग्री झाल्यानंतर आणि आज अहमदपूरमध्ये प्रथम आलात, हे काय असं वेगळं काही वाटतं का तुम्हाला की आनंद की बाबा आपण अहमदपूर शहरामध्ये शिकलोय आणि परत इथं आलोय? आई वडिलांच्या भावना, तुमच्या भावना काय होत्या त्यावेळेस?
सर्व सगळेजणच आनंदात आहेत. डिग्री पासआउट झाल्यामुळे सर्वच जण कौतुक करत आहेत, सर्वजण अभिनंदन करत आहेत. तसेच सर्वांना एक प्राऊड मुमेंट आहे की आपला प्रणव पास झाला.
येस प्रणव, खरंच तुम्ही सर डॉक्टर कसा असला पाहिजे आपण जर पाहत असतो बऱ्याच ठिकाणी, आणि डॉक्टरकडे बघितल्यानंतर अर्ध्या पेशंटचा जो आजार आहे, असा सुंदर जर मुलगा असेल डॉक्टर असेल, करेक्ट सर, याचा जन्मच डॉक्टरसाठी आहे असं मला तर वाटतंय. ज्यानंतर प्रणवकडे एखादा पेशंट येईल, आमच्यासारखा पेशंट जर गेला तर तुझ्याकडे चेहऱ्याकडे हास्य जे पाहून त्याचा अर्धा आजार तो नीट होणार आहे. भविष्यामध्ये तुम्ही असंच प्रगती करावं, अहमदपूरचं नाव लौकिक करावं या ठिकाणी, आणि जी काही गोरगरीब आहेत आपल्या आईवडिलाचा वारसा आहे, आणि जे अहमदपूर शहरातला कुठलाही तुमच्याकडे जर व्यक्ती आला त्या ठिकाणी जो काही नामशुल्लक मोबाईल त्याचा मोबदला घेऊन त्याचा एक चांगल्या पद्धतीने आपण इलाज करावा एवढी शुभेच्छा देतो. आणि आवाज विवेकाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपण मुलाखत दिली. येणाऱ्या पिढीला एक आयडल म्हणून तुम्ही भविष्यामध्ये काम करणार आहात आणि जे काही आपलं शिक्षण आहे पुढचं करून शक्यतो लातूर जिल्ह्यामध्ये एक मोठं हॉस्पिटल, तत्तापुरे नावाचं हॉस्पिटल व्हावं आणि आमच्यासारख्या अहमदपूर तालुक्यातल्याला सेवा मिळावी एवढी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. नमस्कार.
धन्यवाद सर.
खूप छान. त्याला मन करा.